आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे जरी रविवारचा सा दिवस असला तरी दोन तीन काही महत्त्वाच्या विषयाच्या संदर्भामध्ये मी आणि सगळे विभागीय आयुक्त सगळे कमिशनर पोलीस कमिशनर बी एम सी पी सी एम सी वगैरे कलेक्टर ओ वगैरे ह्या सगळ्यांची आम्ही बैठक घेतली होती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मधल्या काळामध्ये आपण पुणे चॅलेंज ग्रँड टूर दोन हजार सव्वीस ही घेतो आहे आणि ही फार मोठी आपण घेतो आहे साधारण चाळीस ते पन्नास देशातले खेळा सायकलस्वार त्याच्यामध्ये सायकलपट्टू त्याच्यामध्ये समावेश होतील आज ते ऑल इंडियाच्या लेवलचे पण बाकीचे सगळे मान्यवर त्या फेडरेशनचे आलेले होते आणि त्याच्यामध्ये चर्चा झाली त्याच्यामध्ये स्टेज एक दोन तीन चार आपण करतोय साधारण शनिवार रविवार सोमवार मंगळवार हे जानेवारीतले दिवस आपण निवडण्याचा प्रयत्न करतो आहे त्याच्याबद्दलचा फायनलचा अंतिम अधिकार हा त्या फेडरेशनचा आहे ते त्याबद्दलचं सांगतील परंतु आम्ही त्यांना विनंती केली की शनिवार रविवार पुणे आणि पिंपरी चिंचवडचा जो एरिया आपण घेतला तो घ्या नंतर एक एरिया पवना आणि त्या बाकीचा आहे तो एक घ्यायचा आहे तिसरा एक आपला सासवड ते बारामती आहे असे चार एरिया आहे तर गर्दीचा भाग असतो तिथं शनिवार रविवार ठेवलं तर लोकांना पण त्रास कमी होईल आणि सकाळी अर्ली मॉर्निंग ते सुरू करायचं अशा वेगवेगळ्या मग पोलिसांची जबाबदारी काय किती लोकांची सोय करावी लागेल काय काय करावं लागेल ह्या सगळ्याची साधक चर्चा बराच वेळ जवळपास दीड तास आम्ही सगळ्यांनी केली आणि त्याच्यात कुठंही कमी पडायचं नाही रस्ते कुठले रूट आहेत ते रस्त्यामध्ये काही पिंपरी चिंचवडच्या मालकीचे पुणे शहराच्या मालकीचे आणि डब्ल्यू डीच्या मालकीच्या आणि पी एम आर डीच्या चार जणांचा संबंध ह्याच्याशी येतो तर त्या चौघांनी कुठली कुठली जबाबदारी पार पाडायची आहे अशा अंदर है जा बंदल दर पंधरा दिवसाला ह्याच्याबद्दल एकत्र बसलं जाणार दर पंधरा दिवसाला हे अधिकारी लोकं बसतील आणि पुढच्या पंधरा दिवसात पुन्हा ते बसतील त्यावेळेस मी त्याच्यामध्ये असेल म्हणजे मी महिन्याला मिटिंग घेईन आणि राज्य सरकारच्याकडनं जे काही मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर बैठक होऊन त्याला मी पण हजर होतो तिथं जी चर्चा झाली <coughs> तिथं सरकारकडनं आम्हा लोकांच्याकडनं सगळी मदत होईल अशा प्रकारे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही चर्चा झाली स्पोर्ट्स विभागाचे पण सगळे अधिकारी होते ते जे जे विभाग हे त्या रूट कुठले आहेत त्याची पण त्यांनी आधीच पाहणी केलेली होती आणि त्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं आपण देश पातळीवर म्हणजे ही जगापर्यंत पोचावी ह्याच्यातनं आपलं इथलं टुरिझम पण वाढावं म्हणजे पर्यटन वाढावं हा आपल्याला त्याच्या पाठिंबाचा दृष्टिकोन आहे अनेक अलीकड तुम्हाला माहिती आहे की जगात सगळीकडंच हे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होतं आहे तर सायकलवर प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढती आहे व वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली दुसरं तुम्हाला माहिती आहे गेल्या रविवारी मी अधिकाऱ्याने घेऊन इंजवडीला गेलेलो होतो आणि तिथं काही स्पॉट आम्ही बघितले तुमच्यातले पण काही सहकारी मित्र त्याच्यामध्ये समावेश झालेले होते त्याच्याबद्दल आज आठवडा झाला तर काय काय झालं त्याच्याबद्दलची जबाबदारी आपण मसेंच्यावर टाकलेली होती आपण कलेक्टरवर टाकलेली होती आपण एम आय डी सीवर टाकलेली होती आपण डब्ल्यू डीवर टाकलेली होती कासारसाईवरून जो काही कॅनॉल निघतो त्या कॅनॉलवर रस्ता करायचा त्याची जलसंपदा विभागावर टाकलेली होती आणि पी एम सी पी सी एम सी कमिशनर तर त्याचा आम्ही आढावा घेतला त्याच्यात बऱ्यापैकी काम सुरू झालेलं आहे त्याच्यात आपल्याला अनधिकृत बांधकामाच्या बद्दलचं पण जे काही अतिक्रमणं काढायची ती पण काढायला सुरुवात झाली आपण ज्या स्पॉटवर सकाळी सहाला गेलो होतो तिथं ते रस्ता करायचा होता तो पण त्यांनी पूर्णपणे बुजवलेला आहे त्याच्यामुळं तिथल्या पिंजवडीच्या बऱ्याच जणांनी मागच्यापेक्षा कुठंतरी आमचे प्रश्न सुटायला सुरुवात झालेली आहे एक आशावाद अशा पद्धतीनं त्यांनी सांगितला टंडण म्हणून एक जण आहे त्यांना तिथं सर्वे करायला सांगितलं वरच्या भागातनं पाऊस कुठं कुठं कसा येणं येतो आणि किती पाणी त्या ओढ्यात होतं कुठले ओढे अडवले गेलेले आहेत कुठे कुठले ओढे बुजवले गेलेले आहेत कुठल्या ओढ्यावर बिल्डिंग केलेली आहे त्याला सगळ्यांना स्टॉप वर्क केलेलं आहे आम्ही ते बिल्डिंग पण पाडणार आहे जिथं फारच मोठ्या बिल्डिंग असतील तिथं दुसरा काय पर्याय होऊ शकतो तो, तो जलसंपदा विभागाला पण बघायला सांगितला आहे एम के डी सीला आणि त्या टंडनला पण बघायला सांगितलेलं आहे दोघांचंही सर्वेक्षण व्यवस्थितपणे चाललेलं आहे ते ते वरपासून पार आपल्या नदीपर्यंत ते ओढे जुळ जातील अशा प्रकारचं त्याची रुंदी किती आहे त्याची लांबी किती आहे सरकारी मालकीचे जागा किती आहे असं सगळं काढायला सांगितलं आहे त्याचं मात्र सर्वेक्षण चाललेलं आहे आणि हे जर आमचं वेळेमध्ये करण्याचा माझा प्रयत्न आहे माझ्या सहकारी अधिकाऱ्यांचा प्रयत्न आहे पण ते जर झालं तर मधी जे काही हाहाकार माजला होता पाऊस पडल्यामुळं आणि हे सगळे ओढे बुजवल्यामुळं छोटे छोटे तिथं जागा ठेवल्यामुळं ते बऱ्यापैकी हिंजवडीचा प्रश्न निकाली निघेल बरेच रस्त्यांचे प्रश्न आम्ही घेतलेले ते पण सोडवायला सांगितलेले त्याची पण प्लॅन इस्टिमेटची कामं सुरू झालेली आहे काही पैसे एम आर डी सी देते काही पैसे पी एम आर डी ए खर्च करतं आहे आणि जिथं कशातच खर्च करता येणार नाही तिथं डी पी सी किंवा डब्ल्यू डी अशा पद्धतीनं मी त्याच्यामध्ये करायचं ठरवलेलं आता उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हटलं तरी इथं बघा पुणे मेट्रो थ्री लाईन स्थानिक क्रमांक चार रस्ता मोकळा करणं ह्याच्यात काय झालं काय नाही अशा प्रत्येक गोष्टीच्या संदर्भातले नैसर्गिक रुंदी रुंदीकरण प्रवाह खुला करणं त्याच्याबद्दलची काय कारवाई झाली काही काही ठिकाणी तुम्हाला माहिती ओढ्यातच भाजी मंडई करायचं चाललेलं होतं तर देवी मंदिराजवळील भाजी मंडईचं काय नंतर काहींनी असं सुचवलं की दादा तिकडून थोडंसं आपण खिंडीत सारखा रस्ता केला तर लोकांना सोयी चोई तोही सर्वे करायला सांगितलेला आहे त्याचबरोबर लक्ष्मी चौक ते उड्डाण पूल तो तयार करायचा त्या ह्या सगळ्या गोष्टी चर्चा अतिशय व्यवस्थितपणे झाली रस्ते विकसित करणं घोटावडे माण हिंजवडी मारुंजी कासारसाई रस्ता तो नंतर वाशाण सुस पिरंगूट रस्ता नंतर माळुंगे नांदे मुलखेड घोटवडे रस्ता नंतर पद पद्मभूषण चौक मांड चांदे फाटा विकसित करणे आणि तुमचा सुविधा भूखंड म्हणजे आता आम्ही काही बाबतीमध्ये तिथल्या ग्रामपंचायतींनी चुका केल्या त्या दुरुस्त करत असताना त्यांना पण काही जागा देण्याची गरज आहे उदाहरणार्थ करता किंवा आणखीन काही इतर ज्या गावच्या सार्वजनिक करता जागा लागतात त्याच्यामध्ये जा एम्युनिटी स्पेस ह्याची मागणी त्यांनी केलेली आहे पी एम आर डीला सांगितलेले तुमच्या ज्या काही आरक्षण आहेत त्याच्यातल्या त्या जागा त्यांना सुचवा ह्या प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी आजच्या बैठकीमध्ये झाल्यान इतर पण काही आढावे आम्हाला घ्यायचे होते काही अधिकारात मायाशी बोलायचं होतं काही गोष्टी त्यांना सांगायच्या होत्या मला पण काही चर्चा करायची होती अशा प्रकारची चर्चा आमची झाली जिल्ह्यातले जे धोकादायक पुलाच्या संदर्भात जिल्ह्यातले पुलाच्या संदर्भामध्ये देखील आपण जिल्हाधिकाऱ्यांची कमिटी केलेली होती पण झालं काय परवाच्या अधिवेशनामध्ये काही लोकप्रतिनिधींनी मुद्दा उपस्थित केल्यानंतर डब्ल्यू डी खात्याचे मिनिस्टर या नात्याने शिवेंद्रराजे भोसलेंनी तिथं असं सांगितलं की मी सचिवाच्या अध्यक्षतेखाली कमिटी करतो आणि काही लो लोकांची नावं त्यांनी अधिकाऱ्यांची जाहीर केलेली आहेत आता ज्यावेळेस तिथली ती कमिटी आली त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांची कमिटीला थोडंसं त्याच्यापेक्षा वरच्या कमिटीचं महत्त्व जास्त निर्माण झालेलं आहे त्याची आम्ही चर्चा केली जिल्हाधिकाऱ्यांनी जो काही अभ्यास केला आत्तापर्यंत चौकशीच्या निमित्तानं ती सगळी माहिती ते सचिव महोदयांना देतील आणि मग सचिव महोदय त्याबद्दलचा निर्णय घेतील पण आपण मात्र आपल्या जिल्ह्यामध्ये असणारे ज्यांची वापर करण्याची क्षमता संपलेली आहे स्ट्रक्चर ऑडिट करून ते लोकांच्या करता योग्य राहिलेले नाही आहेत धोकादायक झालेले अशा प्रकारचे ब्रिज पाडायला मी आज त्यांना सांगितलेलं आहे काही ठिकाणी थोडेसे दुरुस्ती केली काही म्हणजे त्यांनीच सुचवलेले आपल्या स्ट्रक्चर ऑडिटरनी तर ते लोकांच्या वाहतुकीच्या करता जाण्या येण्याकरता व्यवस्थित होऊ शकता तर तिथं मी म्हणलं पी मी टीपीसीत तुम्हाला त्याचा निधी देतो अशाही प्रकारच्या सूचना सांगितलेल्या आहेत केलेल्या आहेत आणि तशा पद्धतीनं ते काम करतात त्याच्यामध्ये माग्याशी ती चर्चा झाली कायद्याचा धाक तुम्ही म्हणू शकता तो तुमचा अधिकार आहे कायद्याचा धाक राहिला नाही असं आपण म्हणू शकता पण सीपींनी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घातलंय असा कुठलाही तुम्हालाही माहिती आहे कधी कधी पोलिसांच्यावर सामान्य नागरिक हात उगारण्याचा प्रयत्न करतात किंवा काही वेळेवाकडे प्रकार करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा पोलीस पोलिसी इसका दाखवतात याही बाबतीमध्ये आणखीन काळजी घेऊन अशा प्रकारच्या गोष्टी घडणार नाही आणि ज्याला पकडून आणतील त्याला पहिल्यांदा आणल्या आणल्या जवळ असणाऱ्या सगळ्या गोष्टी या काढून घेतल्या जातील ह्याबद्दलचं खबरदारी पुणे पो शहर पोलीस आयुक्त पण घेत आहेत त्यांनी तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या पण सांगितल्या सध्या पी सी एम सी कमिशनर त्यांच्या घरगुती करता बहुतेक अमेरिका का कुठं गेलेले परंतु तिथं ज्यांच्याकडे चार्ज आहे त्यांना पण तशा सूचना दिल्यात आणि गिलला पण तशा प्रकारच्या सूचना दिल्यात आणि मी पत्रकार मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना सा सांगतो की अशी घटना घडल्यानंतर पोलीस सतर्क होतातच आणि आपल्यावर जबाबदारी असणाऱ्या ठिकाणी अशा प्रकारची गोष्ट घडू नये म्हणून ते काळजी घेतात आणि त्यांना काळजी घेण्याच्या सूचना मैदान पोलीस चुकीमध्ये ना रोहित पवारांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय परवाचा जो व्हिडिओ व्हायरल झाला पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांनी जी घातली हात खाली विरोधात गुन्हा दाखल झालाय आमदारांवरती कुणाचाच धाक राहिला नाही सगळ्याच पक्षाचा असं वाटतंय तुम्हाला आमदारांवरती का म्हणजे आमदारांवरती धाक राहिला नाही का कंट्रोल राहिला नाही का कारण जे विधानसभेत झालंय त्यानंतर हा रोहित पवारांवर जी कलम लावलेत ना अरे रावेची भाषा पोलिस अधिकाऱ्याला पाहिजे का मी त्याच्याशी है बोलून विचारतो की कुठं काही विसरला का आणि तो विचारला असेल तर मला मला ह्याच्यामधलं काही माहिती नाही मी कुठं नाही सांगत परवाची प्रेस झाली माझी मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांची आमच्या दोन उपमुख्यमंत्र्यांची ती झाल्यावर मी रातोरात तिथनं निघालो आणि डायरेक्ट मी बारामतीला गेलो काल मी दिवसभर बारामतीला होतो आजचे हे मिटिंग आम्हाला घेणं क्रमप्राप्त होतं त्याच्यावर मी दुपारीपर्यंत काही इतर तालुक्यातली कामं सगळी उरकली आणि चार वाजल्यापासून आल्यापासून इथंच आहे हे मला तो गुन्हा दाखल झालेला म्हणजे मी अक्षरशः आज तर पहाटे चारला उठून पाचला कामाला लागलो आहे त्याच्यावर मी काही टी व्ही बघितलेलं नाही पण तुम्ही सांगताय ही गोष्ट नक्कीच खरी असेल असं गृहित धरून मी त्याबद्दलची माहिती घेतो पण सगळ्यांनीच आम्ही कुणी लोकप्रतिनिधी असला तो सत्ताधारी पक्षाचा असू किंवा विरोधी पक्षाचा असू बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेले जी घटना दिलेली जे कायदे केलेले त्याचा जरी जा, कोणी पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल पंचवीस सव्वीस तीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल किंवा राज्याचं प्रतिनिधित्व करत असेल तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून मी नेहमीच लोकांना सांगत असतो की व सुसंस्कृत महाराष्ट्राची जी काही परंपरा शिकवण हे आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलेली आहे ती नुसती ऐकायची नाहीत तर ती कृतीमध्ये पण आणण्याचा प्रयत्न हा प्रत्येकाने केला केला पाहिजे कधी कधी चुकीचं वागतात आणि मग त्याच्यातनं ते, ते जर लोकप्रतिनिधी असतील तर सगळ्याच लोकप्रतिनिधींना नावं ठेवली जातात किंवा बाबा बघा हे लोकप्रतिनिधी असेच आहेत हे स्वतःला फार शाणे समजायला लागलेले आहेत यांना कायदा म्हणजे यांना काहीच वाटत नाही अशा प्रकारच्या गोष्टी पत्रकार मित्र पण बोलू शकतात आणि सर्वसामान्य नागरिक पण बोलू शकतात तो त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळं हे आम्ही माझ्यासहित कुणी करता कामाने भान ठेवून तारतम्य ठेवून वागलं पाहिजे